अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी ग्रॅज्युएटी. ग्रॅज्युएटी म्हणजे सेवेतून निवृत्त झाल्यावर किंवा सेवा समाप्ती झाल्यावर मिळणारी एकरकमी रक्कम. ही रक्कम त्यांच्या दीर्घकाळ केलेल्या सेवेबद्दल कृतज्ञता म्हणून दिली जाते. ग्रॅज्युएटीबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे. सेवानिवृत्ती लाभ. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर एकरकमी आर्थिक लाभ मिळतो. हा लाभ त्यांच्या कामाच्या काळातील योगदानाची पावती असतो. पात्रता. ग्रॅज्युएटीसाठी ठराविक कालावधीची सेवा पूर्ण करणे आवश्यक असते. अनेकदा यासाठी किमान 10 ते 20 वर्षांची सेवा पूर्ण केलेली असावी लागते. रक्कम. ग्रॅज्युएटीची रक्कम ही सेवेच्या कालावधीनुसार आणि मिळणाऱ्या मानधनानुसार निश्चित केली जाते. वेगवेगळ्या राज्यांमध्ये या रकमेमध्ये फरक असू शकतो. उदाहरणार्थ, गोवा सरकारने अलीकडेच अंगणवाडी सेविकांसाठी 5 लाख रुपये आणि मदतनीससाठी 3 लाख रुपये सेवानिवृत्ती लाभ जाहीर केला आहे, ज्यासाठी निवृत्तीचे वय 62 वर्षे करण्यात आले आहे. महाराष्ट्रामध्ये यापूर्वी सेविकांसाठी 1 लाख रुपये आणि मदतनीससाठी 75,000 रुपये अशी रक्कम निर्धारित होती, पण यामध्ये बदल होण्याची शक्यता असते. उद्देश. हा लाभ कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य प्रदान करण्यासाठी मदत करतो. अद्ययावत नियम. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी ग्रॅज्युएटीचे नियम आणि रकमेत वेळोवेळी सरकारकडून बदल केले जातात. त्यामुळे सर्वात अद्ययावत माहितीसाठी संबंधित सरकारी निर्णयांची GRS माहिती घेणे महत्त्वाचे आहे. थोडक्यात, ग्रॅज्युएटी म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना त्यांच्या सेवेच्या समाप्तीनंतर मिळणारे एक मोठे आर्थिक सहाय्य. या संदर्भात तुम्हाला आणखी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी ग्रॅज्युएटी काढण्याची प्रक्रिया इतर कर्मचाऱ्यांच्या तुलनेत थोडी वेगळी असू शकते, कारण त्यांना कर्मचारी म्हणून पूर्णपणे मान्यता मिळालेली नव्हती. तथापि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आणि विविध राज्यांच्या प्रयत्नांमुळे आता त्यांना ग्रॅज्युएटीचा हक्क मिळत आहे. ग्रॅज्युएटी काढण्यासाठी साधारणतः खालील प्रक्रिया आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रे लागतील. पात्रता निश्चित करणे. सेवेचा कालावधी. ग्रॅज्युएटी मिळवण्यासाठी ठराविक कालावधीची सेवा पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. सामान्यतः किमान 5 वर्षांची सतत सेवा आवश्यक असते, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी ही अट कमी जास्त असू शकते, काही ठिकाणी 10 वर्षे. निवृत्तीचे वय. संबंधित राज्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी निश्चित केलेले निवृत्तीचे वय पूर्ण झाले असावे. उदा. महाराष्ट्रात आधी 60 होते, आता 62 वर्षांपर्यंत वाढवण्याबाबत चर्चा निर्णय झाले आहेत. सेवेची समाप्ती. ग्रॅज्युएटी सेवानिवृत्ती, राजीनामा, ठराविक वर्षांची सेवा पूर्ण झाल्यावर, मृत्यू वारसांना मिळते किंवा शारीरिक अक्षमतेमुळे सेवेची समाप्ती झाल्यास दिली जाते. 2. आवश्यक कागदपत्रे. अर्ज संबंधित विभागाकडे. उदा. महिला व बाल विकास विभाग. ग्रॅज्युएटीसाठी विहित नमुन्यातील अर्ज सादर करावा लागतो. नियुक्तीपत्र. अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस म्हणून नियुक्तीचे अधिकृत पत्र. सेवेचे प्रमाणपत्र. सेवा पुस्तिका, सर्व्हिस बुक. यामध्ये पूर्ण सेवेचा तपशील, मानधन वाढ, सुट्ट्या इत्यादी नोंदी असतात. हे ग्रॅज्युएटीची रक्कम काढण्यासाठी महत्त्वाचे आहे. जन्मतारखेचा पुरावा. जन्माचा दाखला किंवा शाळेचा दाखला. आधार कार्ड आणि पॅन कार्ड, ओळख आणि आर्थिक व्यवहारांसाठी.
बँक खात्याचा तपशील. ग्रॅज्युटीची रक्कम जमा करण्यासाठी बँक पासबुकची प्रत आणि IFSC code. मृत्यू झाल्यास वारसांसाठी मृत्यू प्रमाणपत्र, वारस प्रमाणपत्र, कायदेशीर वारसांचे ओळखपत्र आणि बँक तपशील. इतर संबंधित कागदपत्रे स्थानिक प्रशासनाद्वारे, ग्रामपंचायत, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय मागवली जाणारी कोणतीही अतिरिक्त कागदपत्रे. 3. ग्रॅज्युटी काढण्याची प्रक्रिया. साधारणतः अर्ज सादर करणे. निवृत्तीच्या जवळ आल्यावर किंवा निवृत्तीनंतर तातडीने संबंधित विभागाकडे ग्रॅज्युटीसाठी अर्ज सादर करावा लागतो. हा अर्ज बालविकास प्रकल्प अधिकारी, CDPO कार्यालयातून मिळू शकतो किंवा त्यांच्या पोर्टलवर उपलब्ध असू शकतो. कागदपत्रांची पडताळणी. सादर केलेल्या कागदपत्रांची आणि सेवा तपशिलाची कार्यालयाकडून पडताळणी केली जाते. ग्रॅज्युटीची गणना. सेवेचा कालावधी आणि शेवटच्या महिन्याचे मानधन यानुसार ग्रॅज्युटीची रक्कम काढली जाते. ग्रॅज्युटीची गणना सामान्यतः पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी ॲक्ट 1972 नुसार केली जाते. त्याचे सूत्र असे आहे: ग्रॅज्युटी बरोबर अंतिम मानधन 26 15 पूर्ण केलेल्या सेवेची वर्षे. येथे 26 म्हणजे एका महिन्यात सरासरी कामकाजाचे दिवस, 15 म्हणजे 15 दिवसांचे मानधन आणि पूर्ण केलेल्या सेवेची वर्षे म्हणजे 6 महिने किंवा त्याहून अधिक सेवेला पूर्ण वर्ष मानले जाते. उदाहरणार्थ, जर एखाद्या अंगणवाडी सेविकेचे शेवटचे मानधन 10,000 रुपये असेल आणि तिने 30 वर्षे सेवा केली असेल, तर ग्रॅज्युटी बरोबर 10,000 छेद 26 15 30. ग्रॅज्युटी बरोबर 384. 611530 बरोबर 1,73,074.5 रुपये. ही केवळ एक अंदाजित गणना आहे. महत्वाचे: अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मानधन मिळत असल्यामुळे त्यांच्यासाठी ग्रॅज्युटीच्या गणनेचे निश्चित नियम आणि कमाल मर्यादा सरकारने निश्चित केलेली असते. हे नियम राज्यानुसार बदलू शकतात. मंजुरी. सर्व पडताळणी आणि गणनेनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ग्रॅज्युटीच्या रकमेला मंजुरी दिली जाते. वितरण. मंजूर झालेली ग्रॅज्युटीची रक्कम कर्मचाऱ्याच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. महत्त्वाचे मुद्दे. नवीनतम शासन निर्णय, GR. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या ग्रॅज्युटी संदर्भात वेळोवेळी नवीन शासन निर्णय, गव्हर्नमेंट रेझोल्युशन्स जारी केले जातात. हे GRS महिला व बाल विकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असतात. ग्रॅज्युटी काढण्याची प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी नवीनतम GRSची माहिती घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संबंधित कार्यालयाशी संपर्क. सर्वात अचूक आणि अद्ययावत माहितीसाठी संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी, CDPO कार्यालय किंवा जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन आणि आवश्यक फॉर्म देऊ शकतील. थोडक्यात, ग्रॅज्युटी काढण्यासाठी आवश्यक पात्रता पूर्ण करणे, विहित नमुन्यातील अर्ज सर्व आवश्यक कागदपत्रांसह सादर करणे आणि संबंधित कार्यालयाच्या सूचनांचे पालन करणे महत्त्वाचे आहे.